बजरंग बली की जय. सद्गुरुनाथ धोंडोपंत महाराज की जय.
ओम श्री गणेशाय नमः. श्री प्रभो रामचंद्राय नमः. जटाधारी वल्कलांबर तापसवेशी मनोहर राजीवलोचन श्याम सुंदर अति मनोहर सजीर.
ओहो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्व कार्य सुसर्वदा. भगवान प्रभू रामचंद्राचं वर्णन चाललंय, भरताचं वर्णन चाललंय, नवे नवे जटाधारी अनेक ऋषी मुनींचं वर्णन चाललंय महाराज. हे रामायण नव्हे महाराज, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. हा सोहळा महाराज स्वर्गात सुद्धा बघायला मिळत नाही. देव इच्छिताती महाराज, देवांना वाटतंय की मृत्यूलोकामध्ये आम्हाला जन्म मिळावा. हे सुख सोहळा महाराज, अनुपम्य सोहळा महाराज. हे ग्रामस्थ खरंच भाग्यवान. ह्याच मार्गाने महाराज भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ दिंडी जात आहे महाराज. म्हणून हे भाग्य, भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय महाराज. या ओळीमध्ये अनेक ऋषीमुनींचं वर्णन, जटाधारी वल्कंबरधारी. चला पुढच्या ओळीमध्ये काय म्हणतात?
मान गुण लावण्या कळा विन्यास प्रसन्न वदन देखता कपी उद्विग्न रघुनंदन येते अकाला.
हो, हनुमंताला वाटतंय हा प्रभू रामचंद्र आहेत. हनुमंताच्या मनामध्ये विकल्प आला, विचार आला की काय प्रभू रामचंद्र इथे कस काय आले? चला.
मनमय करणी नमन रणपुरुषार्थ शोभन काय बोलत कपी नंदन कोण विघ्न तू झाले.
हे देवा, हे प्रभू रामचंद्र, का तुम्ही रणभूमी सोडून इथं पळून आलात? तुम्हाला कुठल्या गोष्टीची कमतरता होती? असं हनुमंत बोलत आहे.
मनवितोची आत्मा राम दिसाची दुःखाचा राम रणी सांडिला युद्ध धर्म परमधर्म तू वाक्य.
हे रामा, हे प्रभू रामचंद्र, तू कसा आहे रे? तुझ्या मनामध्ये का विकल्प आला? का तुला दुःख वाटलं? का म्हणून पळून आला?
धीर वीर परम उदार रण प्रवीण महाशूर पुराणे करता ते अपार ते समग्र लटकेची.
ए प्रभू रामचंद्रा, रामो राजमणी सदा विजयते. हे रामा, तू सतत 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 विजयामध्ये असणारा, सतत तुझी कीर्ती ब्रह्मलोक सत्यलोक नवे नवे सप्त पाताळाबद्दल तुझी कीर्ती आहे आणि तू का पळून आला?
लटके तुझे कुळ शिळा, लटके तुझे व्रत सकळ, लटके तुझे प्रताप बळ, लटकाची केवळ.
ओहो, ए रामा, दशरथ राजा आज राजा नव्हे नव्हे अनेक राजे होऊन गेले कुळामध्ये, असे राजांनी वीरधर्म पाळला गेला आणि तू रण सोडून का पळून आला?
तुझ पुरुषत्वाची नाही काही, स्त्रीत्व ही तुझ माझी नाही, नपुसका हुनी पाही वेश तोही लटकाची.
हे रामा, हे रामा, हे रामा, हे कार्य बरं नाही. अनेक वर्णन केलंय महाराज ग्रंथ करताने, स्त्री अनेक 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 वर्णन केलंय. काय बोलावं, काय बोलावं. चला,
लटकी तुझी धृती कीर्ती, लटकी तुझी शौर्य शक्ती, लटकी तुझी स्थिती गती, लटका निश्चिती श्रीरामा.
हे रामा, हे रामा, हे लटकाय तुझं, लटकाय पुरुषार्थ लटकाय. तू कसा आहे? पुरुषार्थ राघव आहे, पण तू पुरुषार्थहीन आहे. अशी बुद्धी तुझी का झाली? हनुमंतराया भरताला बोलत आहे राम समजून.
उरात वाढविले नामा, उरता तुझ्या नियम धर्म,
हो,
उरता तुझ्या धर्म धर्म रघुतमय व्रताची.
हे रामा, तुझा काय पुरुषार्थ काहीच नाही तुझ्यापाशी. एवढा पुरुषार्थ असून तू भिवून पळून आलास. काय कमी होत एवढी मोठी वानर सेना आणि लक्ष्मणाला सोडून येत आला तू का आला?
जितुका पुरुषार्थ केला तितुका वायाची वाढविला, क्षात्र धर्म बोल लाविला, रणी सांडिला चौमित्र.
हे रामा, इथं हाताबरोबर किती पुरुषार्थ केला, अनेक राक्षसांचा वध केला, नवे नवे अनेक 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 मारले गेले आणि एवढं कार्य करून तू हीन झाला. अशी शक्ती का मनामध्ये आली?
बिभीषण शरणागता वानर सांडिले अनाथ,
हो,
सुग्रीव सांडिला तेथे रावणे घाते करा.
हे रामा, हे रामा, हे रामा, अरे आपल्याला बिभीषण शरणागत आलाय, त्याचा तरी विचार केला पाहिजे होता. सुग्रीवाचा विचार केला नाही. हा राजा सुग्रीव राजाने महाराज काय केलं नाही आपल्यासाठी, त्याचा सुद्धा तू विचार केला नाही, असं हनुमंतराया भरत समजून रामाला बोलत आहे.
आम्ही एक एक गोळांगुळा गिळू शकू ब्रह्मांड गोळा.
हो,
काय रावणाचे बळ राणी सकळ जिंका बया.
हे रामा, हे रामा, आपल्याकडे एक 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 असे वानर आहेत, ह्या ब्रह्मांडाला महाराज संपू शकतात, अशी ताकद आपल्या वानर सेनामध्ये आहे. एवढंच तुला आत्मा साक्षी असताना तू का पळून आलास?
घाय तळमळी सौमित्र राणी साधनी सत्वर
हो,
पळालासी तू रघुवीर बाण समोर.
हे रामा, हे रामा, हे रामा, अरे लक्ष्मण, हे लक्ष्मण आपला निधेशी पडलेला आहे, त्याला बाण लागलेला आहे आणि त्याला सोडून तू पळून आलास.
मुहूर्त एक राहतासी तेथे क्षणे आणि तो औषधी ते उठवणी या सौमित्रा ते रावणा ते मारितो.
हे रामा, लक्ष्मणाला उठवायचं, रावणाला वध करायचंय आणि देवाला बंदीखान्यात सोडवायचंय, हे कार्य करायचं असताना तू पळून आला असं हनुमंतराया भरताला राम समजून बोलत आहे.
श्रीराम थोरान्या केला विकल बंधू राणी सांडिला. ऐकता भरत चकित झाला पाहू लागला कशी.
हे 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 शब्द भरताच्या कानामध्ये पडले गेले आणि भरताला काय वाटलं, ही काय बोलत आहे?
कपी रूपे पर्वताकार पुची बांधोली डोंगर गगनी जातसे सत्वर गरजत थोर रमणान.
भरताच्या मनामध्ये, भरताच्या मनामध्ये, भरताच्या मनामध्ये हे अवस्था पाहिली गेली हनुमंतरायाची. हनुमंतराय काय बोलत आहे, हनुमंताची शक्ती कशी महाराज, बलाढ्य महाराज हनुमंतराया त्याला पाहिलं आणि भरताच्या मनामध्ये विचार आला.
दिशे बळे बळवंत कळिकाला दृष्टी नाडीता नानिताय बाण देखोनी नामांकिताय सत्वर येते पयाला.
हे आता भरताचा बाण जी हनुमंताच्या पायाला लागला होता तो बाणाचं वर्णन चालू झालं महाराज. हे बाणामुळे मी आलो आहे.
ओ रामदूत त्याला युद्ध मांडले घोरंदराय पर्वत घेवनी सत्वर करावय संवार दशा.
युद्ध घोरदार चाललेला आहे, मी पर्वत घेऊन आलो आहे. आणि काय बोलत आहे?
प्रसंगे येते हा पातला पुसव्रतांत वहिला 14 वर्षा पाठी भेटला रामे धाडीला कृपाऊत.
हे भरत बोलत आहे, 14 वर्ष झालं प्रभू रामचंद्र गेले आणि मी त्यांचं नामस्मरण करीत बसलो आहे. आणि काय झालं आहे?
प्रमोद भागवत यांच्याकडून 100 रुपये प्रभू रामचंद्र अर्पण.
श्रीराम दीन दयाळा राम भावार्थ भूकाळाय राम सप्रेम स्नेहाळाय प्रणत पाळाय श्रीराम.
हे राम, हे राम, हे राम, राम माझा कसा आहे, राम माझा कसा आहे. दीनदयाचा संरक्षण करणारा, भक्ताचं पालन करणारा हा राघव आहे.
राम जीवाचे जीवन राम जीवाचे अंजन जीवी जीवा समाधान राम चिद चिदभन ओढला.
हे दोन्ही करता राम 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 जीवीचे जीवन, राम हा माझा सर्वस्व आहे आता भरत बोलत आहे.
राम कथे विना येथे बहुत दिवस होत पीडित राम्या कृपा करोनी त्वरित कपी पर्वत पाठविला.
ए किती दिवस, किती दिवस, 14 वर्ष झालं महाराज रामाचं भजन करत आहे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. हे भरत प्रभू रामचंद्राचं भजन करताय का? एवढं मोठं राज्य महाराज मिळत होतो पण त्यागलं कशामुळं? भक्तीमुळं.
यास पुसता प्रवृत्ती समग्र राम कथा सविस्तर आम्हा सांगेल वानर अति चतुर दिसताय.
ए चतुर चतुर चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची ख्या. हे भगवंत तू कसा आहे? चतुर चतुर
भागवत यांच्याकडून 100 रुपये वाचक सूचक यांना बक्षीस.
चतुर आहे. राजस सुकुमार मदनाचा पुतळा तू राघव राघव.
बापू भागवत यांच्याकडून 100 रुपये बक्षीस आले. यांच्याकडून 100 रुपये बक्षीस आलेले आहे.
ऐसे विचारुनी मनी भरत सादर श्रवणी पुस्ता झाला तत्क्षणी प्रेमे करोनी कपिसी.
राजा भरत महाराज प्रभू रामचंद्राचं वर्णन ऐकत आहे, हनुमंताच्या मुखातून शब्द निघत आहे.
कोण काय झालाशी कोठोडी पुची पर्वत काय म्हणून राम भेटी तुझ कैशनी कोपे करोनी बोलसी.
हे वानरा, हे हनुमंता, तू कुठला कोण पर्वत घेऊन का आलास? हे पर्वत कशासाठी आणला आहे? असा भरत हनुमंतरायाला बोलत आहे.
राम कायचा कोटीला कोण तुझ कोपाया काय कारण कोठे पडिला लक्ष्मण वानरगण ते कैच
ए हनुमंता, तुला राग यायचा काय कारण? आणि सुग्रीव हनुमंत राया, माझा लक्ष्मण कुठं पडला आहे हे सांग बाबा.
कायचा बिभीषण शरणागत कोठे रावणेशी झुंज होत लक्ष्मणा केवी झाला मूर्छित कोण हे तू
अरे कोण बिभीषण, कोण शरणागताला, कोण रावण, कुणाचं युद्ध झालं आणि लक्ष्मणाला शक्ती कशी लागली हे सांग मला.
कोण अर्थ तू गेलासी पर्वत कशा लागे नेतोसी वेळा वेळा राम स्मरसी रामी तुमाची सखे कैचे.
ए तुझ्या मुखातून राम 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 का शब्द निघत आहे? तुझा आणि रामाचा काय संबंध आहे? आणि पर्वत घेऊन कुठं निघाला?
असं माझा संध्या तू अच्छे महाभाव जने उदास होसी पहा हो कथन वाय सांगता.
ए कथा नाही, महाभाव छेदले त्या रामाने महाराज. आणि राम प्रभू रामचंद्र सामान्य नाहीत.
तुझे
भरताला माहित आहे प्रभू रामचंद्राची शक्ती कसं आहे महाराज. तो ब्रह्मांडाचा मालक आहे महाराज, ब्रह्मांडाचा मालक, त्याला काही होणार नाही. पण भरताच्या मनामध्ये विचार येऊ लागला.
तुझे मुखी रामस्मरण म्हणून तुझं आलो शरण पुढे ती घाली तो लोटांगण राम कथन मज सांग.
हनुमंतराय, ए तुझ्या मुखामध्ये राम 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 आहे म्हणून मी तुला चरण आलो आहे.
भरत प्रेमाचा संपूर्ण प्रेम दिला कपिनंदन न ओळखोनी भरत चिन्ह राम म्हणून उपहासी.
हनुमंत आहे, हनुमंत आहे, भरत बोलत आहे, हनुमंता तुझ्या मुखामध्ये राम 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 शब्द आहे आणि मी काय झालोय, तुझ्यावर प्रेम करू लागलो आहे, तुझ्या भक्तीवर, माझ्या प्रभू रामचंद्रावर प्रेम करू लागलो आहे. बोल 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 बोल.
उपहास कपिनाथ श्रीराम ते वर्णित सूक्ष्म सर्व गतानंत सदोदित सांगत.
सूक्ष्मा सूक्ष्माकारण महाकारण अकारण चार ह्या देहामध्ये सूक्ष्म महाकारण कारण चार देहामध्ये देह आहेत महाराज. या देहामध्ये काय महाराज अनेक प्रकारचे सूक्ष्म कारण ह्या देहामध्ये आत्माराम आहे तो राम. सद्गुरु वाचून सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी मग राम नामे उपजे आवडी, सुख घडो घडी वाढू लागे. ते सुख हृदयामध्ये आहे महाराज. हनुमंताने साठवलं आहे म्हणून भरत बोलत आहे.
किती नेमते पण घेसी लटकाची प्रेमा दाविसी जगाशी जैसा ठकवितोसी तैसे मतसी चालेना.
ए रामा, अरे जगाला फसवलंय तू, जगाला काही केलंय पण मला तू फसू शकत नाही. हनुमंतराया बोलत आहे.
वर सर्वत्र ससी आसनी विश्व वेडे लाविसी जगीत जगन दिससी पाहता लपसी सुख.
अरे तो राधेला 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 वेड लावलं, नवे नवे अनेक ऋषी मुनींना वेड लावलं हो.
बाळासाहेब महादेव जाधव यांच्याकडून वाचनासाठी 100 रुपये बक्षीस आहे.
प्रभू रामचंद्र महाराज कंदरगामी कण्व म्हणून आश्रमामध्ये बराच काळा हा दंडकारण्यामध्ये घालवला गेला महाराज. कंदरमध्ये सीतामाईची नाणी आहे. नवे नवे प्रभू रामचंद्राचं वास्तव्य होत. त्याच गुरुकुलामधून सद्गुरु धोंडोपंत महाराजांच्या गुरुकुलामधून कंदरवासी आम्ही आलो. या शक्तीसाठी आम्हाला बोलवून घेतलं हनुमंतरायाने. दक्षिणमुखी हनुमंतराया सामान्य विभूती नाही. चिरंजीवामध्ये पाच चिरंजीवामध्ये हनुमंतराया एक चिरंजीव आहे. हे सामान्य भूमी नाही, पवित्र पवित्र भूमी आहे. म्हणून सर्व मंडळी महाराज तुमच्या चरणावर लोटांगण घालतोय. हा सुख सोहळा स्वर्गीय नाही महाराज. म्हणून भरताला हनुमंतराय बोलत आहे.
जग पाहवा निघाले ते ते उघडे नागविले नागवे हळीत केले हिंडबिले दिगंती.
हे देवा, हे देवा, तुझ्या नामासाठी अनेक ऋषी मुनी महाराज जपी तपी महाराज तुझ्या नामासाठी तुला पाहण्यासाठी वेळ लावून बसले आहे, पण त्याला तू दिसत नाही. असा तू राम राम आहे.
एक अन्नाची वर्जिले एक पाला खाऊ लागले, एक तृणरस चेविले पाहू लागले.
हो हो. अरे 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 अरे, अनेक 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 वर्ष महाराज तुला पाहण्यासाठी अनेक वर्ष महाराज ऋषी मुनी पाला घेऊन जगले, पण तू त्यांना दिसत नाही असं हनुमंतराय बोलत आहे.
एक माता जटा भारत एक वळविले शरीर, एक सेविती उदक मात्र, एक निरही सांडिले.
या महाराज, या या माऊली,
अहो पुकारा की तीच म्हणते ती पुकारा तरी पुकारणार हो तुम्ही.
बोला.
पुढील वाचक दिगंबर मोहिते सांगली व सूचक दिलीप पवार चिंचगाव.